वळूया पुढल्या बातमीकडे. पुन्हा संधी मिळाली, समाधानी आहे. महिला आणि बालकांसाठी अधिकाधिक काम करणार, लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार, महिला आणि बालकल्याण विकास मंत्री Aditi Tatkare यांची माहिती.
महायुतीचं सरकार जे आहे स्थापन झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि आता जे आहेत सर्व मंत्रीगण जे आहेत आपला पदभार स्वीकारतायत आणि अशामध्येच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधनं लाडकी बहीण आणि लाडकी मंत्री अदितीताई आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, कसं वाटतंय, पुन्हा एकदा सुरुवात केलेली आहे नव्याने, काय वाटतंय?
आनंद आहे, खूप समाधान आहे की पुन्हा एकदा या विभागाची मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला या महायुतीच्या सरकारमध्ये मिळत आहे. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादांचे मी आभार मानते की पुन्हा एकदा त्यांनी मला ही संधी दिली आणि अधिकाधिक महिलांसाठी, बालकांसाठी काम करण्याचा माझा निश्चितपणाने यंदाच्या वेळेलाही प्रयत्न राहील. ज्यांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र अर्ज दाखल केलेले आहेत त्यांना लाभ आहे तो जुलै महिन्यापासून मिळणार आहे. ज्यांनी सप्टेंबरपासून ऑ केलेले असतील, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, नाही ऑक्टोबर, पंधरा ऑक्टोबर सॉरी शेवटची तारीख होती, तर त्या ह्याला केलेले आहेत त्यांना त्या त्या महिन्यापासून लाभ सुरू होईल. आम्ही आत्ता डिसेंबर महिन्याच्या लाभाची वितरणाची सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे रेग्युलर लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत तर लाभ पोचतच आहे, आताही पुढच्या दोन तीन दिवसात पोचेल. आणि ज्या आधार सीडेड अकाउंट्स नव्हत्या, म्हणजे जे पात्र लाभार्थी म्हणून ठरले होते पण आधार सीडिंगमुळे जे लाभापासून वंचित होते आणि त्यांची जी प्रक्रिया आता पूर्ण झालेली असेल तर त्यांना सुद्धा या महिन्यापासून लाभ मिळणार आहे. इच्छुक असणं पालकमंत्री पदासाठी याच्यामध्ये काही चूक नाही आहे. शेवटी सगळ्यांना वाटत असतं ज्या जिल्ह्यामधल्या मधून आपण मंत्री होतो तिथला आपण पालकमंत्री व्हावं. त्यांचा आग्रह आहे, स्वाभाविकरित्या तो राहणार, त्याबाबत काही मी फार टिप्पणी करणार नाही. पण शेवटी अंतिम निर्णय हा आमच्या पक्षश्रेष्ठींकडे, तिन्ही नेतृत्व जे आहेत त्यांच्याकडे, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे, ते योग्य तो निर्णय घेतील.
आपल्यासोबत बोलण्यासाठी मंत्री Aditi Tatkare होत्यात. दिलखुलासपणे जो आहे त्यांनी संवाद जो आहे आपल्यासोबत साधलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवनारायण सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, मुंबई.